नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून आज कांद्याच्या बाजारभावामध्ये खूप मोठी घसरण बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झालेली बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये आज 500 ते 300 रुपयापर्यंत घसरण बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 4001 रुपया, सर्वसाधारण दर 3870 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.